Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांची भेट घेऊन आरोग्य क्षेत्रातील विविध प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. महात्मा फुले जनआरोग्य योजनेतील त्रुटी, लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणी आणि रुग्णालय स्तरावरील समस्या याबाबत सविस्तर चर्चा केली. संगमनेर नगरपरिषद हद्दीतील कुटीर रुग्णालयाच्या आवारात 3 नोव्हेंबर 2020 रोजी तत्कालीन आरोग्यमंत्री राजेशजी टोपे यांनी मंजूर केलेल्या स्वतंत्र महिला रुग्णालयाबाबत आज तागायत कार्यवाही न झाल्याने ते तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे. 27 फेब्रुवारी 2024 रोजी सिन्नर वावी ग्रामीण रुग्णालयात मंजूर झालेल्या ट्रॉमा सेंटरचे काम अद्यापही सुरू झालेले नाही. त्यामुळे अपघातग्रस्तांना वेळेवर उपचार मिळत नाहीत आणि अनेकांचे जीव धोक्यात येत आहेत. या संदर्भात माझा पाठपुरावा. 26 जुलै 2023 पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला. 15 डिसेंबर 2023 हिवाळी अधिवेशनात मुद्दा मांडला. 18 डिसेंबर 2023 तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासोबत बैठक. 16 जुलै 2025 पावसाळी अधिवेशनात पुन्हा मुद्दा मांडला. हे ट्रॉमा सेंटर लवकरात लवकर रुग्णांच्या सेवेसाठी सुरू व्हावे अशी मागणी केली. मौजे खांडगाव, तालुका संगमनेर येथील मंजूर प्राथमिक आरोग्य उपकेंद्रासाठी जागा उपलब्ध असूनही काम सुरू नसल्याने तातडीने कार्यवाहीची मागणी केली. वाढत्या आरोग्य गरजांमुळे ग्रामस्थांना, विशेषतः महिला, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना उपचारासाठी दूरवर जावे लागत आहे. त्यामुळे या विषयावर सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीनं आवश्यक प्रशासकीय आणि शासकीय कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी केली. या सर्व मागण्यांवर प्रकाशजी आबिटकर साहेब यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. नागरिकांच्या आरोग्य सेवेसंदर्भातील प्रत्येक प्रश्न सुटेपर्यंत माझा पाठपुरावा सुरूच राहील.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.